नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट निमित्त लहान मुलांसाठी मराठी भाषण. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे, तरी ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावेत ही माझी नम्र विनंती. स्वातंत्र्य होण्याअगोदर आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यात होता. सुमारे 150 वर्ष आपल्यावर इंग्रजांची गुलामगिरी होती. त्यांनी आपल्यावर कितीतरी कडक कायदे लादले. यात आपल्या भारतीयांचे अतोनात हाल झाले. या त्रासातून मुक्त होण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी इंग्रजांविरुद्ध लढा दिला. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, सावरकर, भगतसिंग अशा अनेक वीरांनी आपल्या जीवाची पर्वा केली नाही. शेवटी सर्वांच्या प्रयत्नांना यश आले आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. तेव्हापासून आपण 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. बोला भारत माता की जय. धन्यवाद. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.